नमस्कार सर्वांना, संतोषीज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज अनंत चतुर्दशी म्हणजे गणेश विसर्जन. आज मन उदास आहे, गणपती बाप्पांना आज निरोप द्यायचा आहे आपल्याला. मी आज तुम्हाला खव्याचे मोदक करून दाखवत आहे. यासाठी मी येथे खवा घेतलेला आहे. खवा छान बारीक मोडून घेतला आहे मी. एक वाटी खवा घेतला आहे. खवा छान परतून झाल्याच्या नंतर बघा छान मऊ झालेला आहे खवा. त्यात आता मी अर्धी वाटीला थोडी कमी साखर टाकून घेत आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. साखर टाकल्याच्या नंतर परत साखर विरघळेपर्यंत आणि थोडा खवा आटूपर्यंत याला हलवत राहायचं. छान आटत आलेला आहे आपला खवा. आता तयार झालेला आहे आपलं मिश्रण खव्याचं मोदकसाठी. यात मी खाली काढल्यानंतर विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. बदामचे काप टाकले, काजूचे काप टाकून घ्यायचे. याला व्यवस्थित मिक्स करून घेते. खूप छान झालेलं आहे आपलं मिश्रण. आता यापासून आपण मोदक तयार करून घेऊ. बघा छान तयार झालेलं आहे मोदक. आता मी दुसरा मोदक करते. यात मी थोडी काजूचे काप टाकून घेतले आतमध्ये. खूपच छान झालेले आहेत मोदक.
तर केशर लावून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. तयार आहेत आपले खव्याचे मोदक. बघा तुम्ही किती छान दिसत आहेत गणपती बाप्पा आज. अशा प्रकारे मोदक नक्की करून पहा, झटपट होतात. धन्यवाद.